न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मुंबई मराठी पत्रकार संघाजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी एक दोन हजार तेवीस साली स्थापन झालेला jyeshta shivsena नावाच्या पक्षाची आज पत्रकार परिषद आपण आज अटेंड करतोय. या ठिकाणी यांचे केंद्रीय संयोजक अरुण गुरुजी यांनी आपले उमेदवार जाहीर करण्यासाठी किंबहुना बारामतीच्या उमेदवाराच्या अनुषंगाने इथे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट शिवसेनेची स्थापना ज्यावेळी झाली त्यावेळी बाळासाहेब आम balasaheb thackarey बरोबर मी त्यावेळी चौदा पंधरा वर्षाचा होतो आणि मी shivsena फाउंडर मेंबर आहे. सध्याच्या घडामोडीवर मुंबईची जनता, मुंबईचा माणूस, मुंबईचा मराठी माणूस याच्यावर खूप अन्याय होतोय. म्हणून मी माझी हिंमत करून, मला हे सगळे ओळखतात, हे उबाठा, शिंदेसेना सगळे ओळखतात. मी त्यावेळी आनंद दिघेंची संपर्क करत होतो, ज्यावेळी दाढी नव्हती त्यावेळी चांगला संपर्क आहे. तर आज मी shivsena स्थापना सदस्य म्हणून हिंदू हृदय सम्राट jyeshta shivsena आम्ही स्थापन केलेली आहे जुलै महिन्यातच. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला त्यावेळी आम्ही स्थापना केली होती.
जुलै दोन हजार तेवीसमध्ये जुलै
तेवीस.
सव्वीस जुलै सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला साडेतीनशे वर्ष झाली.
नवीन उमेदवाराला तुम्ही निवडा, चांगला उमेदवार, आणि माझीही तीच इच्छा आहे, त्यासाठी म्हणून मी उभा राहिलेली आहे बारामती मतदारसंघामध्ये.
त्याचा फार विकास झालेला आहे, परंतु काही कार कारणास्तव फार मोठा अनर्थ झालेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे आनंद दिघे साहेबांचं. आणि ते काय झालं, कसं झालं, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत.
गुरुजी, एक प्रश्न आहे आपल्याला.
बोला ना.
बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये आपण असताना आपण कुठल्या कुठल्या आंदोलनात सहभागी होतात आणि कुठल्या पदावरती काम केलं तिकडे?
राईट, प्रश्न चांगला आहे. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाली आणि लगेच ठाण्याच्या निवडणुका जाहीर झाल्या. तर ठाण्यामध्ये पहिला भगवा आम्ही फडकवला. नंतर जी मुंबईमध्ये निवडणुका झाली तर पहिला नगरसेवक वामनराव महाडिक, पहिला आमदार वामनराव महाडिक, दुसरा आमदार मनोहर जोशी. आणि त्यावेळी मला वाटतं दोन की तीन वर्षाने पहिलं मोठं आंदोलन झालं ते बजाव पुंगी छोडो लुंगी. आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही खूप बाळासाहेबांना साथ दिलेली आहे. आणि त्यानंतर लगेच कार सेवा दामोदर हॉलमध्ये मोठी मीटिंग झाली, पाचशे कार्यकर्त्यांची शिवसैनिकांची निवड झाली आणि आम्ही अयोध्येला बाबरी मशिदीवर आम्ही चाल केली. त्यातला मी, मला माहिती आहे की कोण कोण आहेत, कोण कोण होते आणि कोण नव्हते हे मी सांगू शकतो.
एक प्रश्न आहे की आपल्यावरती किती केसेस रजिस्टर झाल्या? आपण आंदोलनात सहभागी झाल्यानंतर बऱ्याच फ्रंटच्या शिवसैनिकांवरती, पदाधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आपल्यावरती कुठे गुन्हे दाखल झाले आहेत आणि किती झाले?
बरोबर आहे. शिवसेनेमध्ये बाळासाहेबांनी एक चार की पाच फळ्या तयार केल्या होत्या. त्यामध्ये लढवय्ये शिवसैनिक, सेफ्टी शिवसैनिक आणि म्हणजे हुशार म्हणजे प्लीडर, प्लीडर म्हणजे त्याला मग काय म्हणायचं, एक लॉ अँड ज्युडिशरी अशी आम्ही फळी तयार केलेली आहे. तर मी तिसऱ्या फळीमध्ये असल्या कारणाने मी लॉ अँड ज्युडिशरी या फळीमध्ये होतो. तर माझ्यावर कुठल्या केसेस झालेल्या नाहीत, एकही कुठल्याही कुठल्याही पद्धतीचे माझ्यावर केस नाही. मी अगदी व्हाईट कॉलर आहे.
गुरुजी, एक शेवटचा प्रश्न. आपण मगाशी मराठी माणसाचा उल्लेख केलात की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपण ज्येष्ठ शिवसेना हा पक्ष स्थापन केला आणि आता आपण उमेदवार उभे करताय. पण आता याच मराठी माणसांची मतं विभागली नाही जात आहेत का? एकीकडे मनसे, आता दोन शिवसेना, अजून प्रादेशिक मराठी पक्ष वेगळे आहेत, महाराष्ट्रीयन पक्ष. तर असं नाही वाटत तुम्हाला की ही मराठी माणसांची संघटना आता विखुरली जाते? अजून अजून अशा किती शिवसेना येणार आहेत मार्केटमध्ये?
तुमचा हा जो प्रश्न आहे ना, आणखीन किती शिवसेना येणार आहे? शिवसेना स्थापन करायचं म्हणजे या आयऱ्या गैऱ्या गवाळ्याचं काम नाही, त्याला शेर का कलिजा पाहिजे. बाळासाहेबांचं आम्ही म्हणजे मार्गदर्शन घेतलेलं आहे, आम्ही त्यांचं ते बाळकडू प्यालेलं आहे की कशी सेना आणि पक्ष कसा उभा करायचा याचा आम्हाला त्यांनी फार मोठं आम्हाला क्लासेस घेतलेले आमचे. तुम्हाला आणखीन मला जर तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असतील तर आता या चार दिवसांनी मी माझा जाहीरनामा जाहीर करणार आहे आणि मी आज तर जाहीर केलाच आहे अर्धा, की लोकांच्या सेवेसाठी मी आता सगळी हवाई सेवा सुरू करणार. हे आता पाण्यातून जा, मेट्रोत जा, जलचर जा, याच्यात जा, तुम्हाला जर तीस मिनटं लागत असतील तर तुम्ही तीस म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा सेकंदात मुंबई. आणि मुंबईमध्ये कोणी बेघर नाही झाला पाहिजे. मुंबईवाल्यांना मी जे गेलेत नालासोपारा, विरार, त्यांना मी परत आणणार, त्यांची मी सोय करणार. नुसतं हे नाही बोलत मी विकास करणार विकास करणार, नको. मला कॅन्सर पेशंट आणि कॅन्सरचे नातलग त्या रस्त्यावर जे बसतात आहेत, झोपतात आहेत, हा माझा वीस वर्षापूर्वीचा हा मोठा हे मोठं आंदोलन आहे. मी याच्यावर राहता कदम असताना मी आंदोलन केलेलं आहे, सह्याचं कॅम्पेन. त्यावेळी मला राहता कदम काय बोलला की तुम्हाला त्या ब्रिजखाली जर जागा दिली कॅन्सर पेशंटच्या नातेवाईकांना तर आम्हाला महसूल कसा मिळणार? <laughs> अरे तुम्हाला महसुलाची चिंता पडली आहे. अरे लोक मरतात आहे, लोकांचं जीवन बघा, लोक उपाशी आहेत, लोकांना तुम्ही सहारा द्या. आता बघा, आज मला असं काल की परवा मला असं मला कळलं की ज्या मोठमोठ्या योजना आहेत, blood pressure, diabetes, heart attack, ह्या मोठमोठ्या सर्जऱ्या सरकार मोफत करते. काही नाही, कोणीच काय करत नाही. हे अशा खोटे आश्वासनं देऊ नका. मी तर कोणाला आश्वासन देत नाही, पण माझा जाहीरनामा आहे, मी करणार. मला विकास असाच करायचा नाही, मला बारामतीसारखा विकास करायचा आहे, मला परभणीसारखा विकास करायचा आहे, हे नाही मला पाहिजे. मी म्हणजे खरं काय, लोक हद्दपार झालेत, मुंबईच्या बाहेर झाले, अन्याय झालाय, बेरोजगारी वाढली आहे. बस एवढंच सांगतो. Thank you.
हे ज्येष्ठ शिवसेना पक्षाचे केंद्रीय संयोजक अरुण गुरुजी होते. आपल्या पक्षाची भूमिका त्यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेली आहे. कॅमेरा पर्सन Siddhesh हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
Seven two zero eight.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.